नमस्कार, मी शुभम. इव्हनिंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे मुंबईतील बँड्रामधून. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रयत्नातून व सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या आयोजनातून खारदांडा येथील महादेव बुवा दांडेकर पटांगणात भव्य कोळीगीत नृत्य महोत्सव संपन्न झाला आहे. सात मार्चपासून सुरू असलेल्या कोळीगीत नृत्य महोत्सवाची सांगता नऊ मार्च रोजी वेसावकर मंडई यांच्या बहारदार कार्यक्रमाने झाली. मुळात नऊ मार्च रोजी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना असून देखील महादेव बुवा दांडेकर पटांगण प्रेक्षकांनी भरलेले दिसलं. यावेळी वेसावकर मंडईचे निर्माते सचिन काशीराम चिंचळे व गायिका स्वाती हरवंदे यांनी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार व सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे आभार मानले.
कार्यक्रम करताना सर्व ठिकाणी आम्ही समानच अ, कार्यक्रम सादर करतो, पण महाराष्ट्र शासनाचा असल्या कारणाने आणि आज जर चॅम्पियन ट्रॉफीची फायनल होती, मला असं वाटलं पण आणि कार्यक्रम होता, मला टेन्शन होतं पब्लिक येणार की नाही, कारण वेसावकर आणि मंडळी हे नावासाठी इकडे पब्लिक आलेली बघायला. आणि खरंच आणि जास्त म्हणजे महिला पुरुष सर्व होते आणि सर्वांनी पब्लिकने खूप मजा घेतली. त्याच्याबद्दल मी सर्व इकडे दांडेकर.
अशाच वेगवेगळ्या बातम्यांसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.